सचिव, एम डी सगळ्यांना बोलवतो आणि सगळ्यांना बोलवून तुमचे जे जे काही विषय आहेत ते कसे आपल्याला कसे मार्ग काढता येईल, सोडवता येईल पॉझिटिव्ह. आणि तुम्हाला माहित आहे की आपलं सरकार पॉझिटिव्ह आहे, आपलं सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे, बरोबर? त्यामुळे आता बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला एस टी कर्मचाऱ्यांना दिल्या ना मी, बऱ्याचशा गोष्टी सोडवल्या की नाही? प्रश्न सोडवला की नाही? अरे बाबा, सोडवलं की नाही? केलं ना? तर आता आता तुम्ही एक काम करा, जाऊ द्या सगळं, तुम्ही जीवाला त्रास करून घेऊ नका. आणि आणि तुमचा जीव मला महत्वाचा आहे, मोलाचा आहे आणि तुम्ही माझ्या परिवारासारखे आहात. त्यामुळे आपलं एकच कुटुंब आहे, माझा अख्खा महाराष्ट्र परिवार आहे, बरोबर? तर आता तुम्ही एक काम करा, हे आता झालं अधिवेशन की तुम्ही येऊन भेटा मला, मी नितीनला सांगतो वेळ घ्यायला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू. ओके?
पण साहेब, कसं आहे, फक्त वेळोवेळी आतापर्यंत आश्वासनच भेटले.
अरे बाबा, मी मी
कर्मचाऱ्यांना आतापर्यंत काहीच नाही भेटलं.
अरे बाबा काय नाही, मी ऐका, मी आता जेवढे काही विषय मिटवले तेवढे कधी मिटले होते का आधी?
नाही भेटले, पण प्रश्न आहे ते कुठल्याच कुठल्याच पद्धतीने मार्गी निघाले नाही साहेब.
हा, पण मग आता
नाही बोलायला पाहिजे, तुम्ही खूप उंच पदावर आहेत आणि मी खूप सामान्य माणूस आहे.
नाही नाही आता आता तुम्ही आता हे अधिवेशन.
तुम्हाला मला कसं तरी वाटतं.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.